जय भीम. आज दिवसभर आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून कंधारचं अटक प्रकरण पाहत आहात. 1.5 महिन्यापूर्वी गौतम बुद्धांची मूर्ती ग्रामपंचायतने ठराव केलेल्या जागेवरती गुंटूर गावामध्ये समाज बांधवांनी बसवली होती आणि मोठा फौज फाटा लावून तहसीलदारांनी ती मूर्ती काढण्याचं काम केलं. त्यानंतर भयभीत झालेल्या समाजाला आणि ती मूर्ती आणि ती जागा मिळण्याच्या संघर्षासाठी मी या गावात जाण्याचा प्रयत्न केला. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी मी भेटी देत असतो, समग्र महाराष्ट्र मला बघतो, पण पहिल्यांदा समाजाला भेटण्यासाठी रोखण्यात आलं. पॅन्थरचा दरारा एवढा आहे की पॅन्थर येणार म्हटलं की 144 लावली जाते आणि हा सुद्धा आमच्या चळवळीचा विजय समजतोय. हा पॅन्थरचा दरारा असला पाहिजे आणि तो आज आम्ही त्या ठिकाणी दाखवून दिलाय. मला रोखण्यात आलं, त्या ठिकाणी कार्यकर्त्यांवरती दमनशाही दडपशाही करण्यात आली आणि मला सुद्धा ताब्यात घेण्यात आलं. आम्ही सुद्धा ताकदीने हे दाखवलंय की कोणत्याही परिस्थितीत जेलमध्ये जावं लागलं, अडवण्यात आलं, काट्या खावा लागल्या, रक्त सांडलं, मरण आलं तरी समाजासाठी पाठीमागं घ्यायचं नाही. हा जो काही संदेश आजच्या आंदोलनातून आम्ही दिलाय तो महाराष्ट्रभर या ठिकाणी गेलेला आहे आणि पुन्हा एकदा समग्र महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यामध्ये एक उत्साह लढण्याचा या ठिकाणी समाजासाठी तयार झालेला आहे. हा महत्वाचा आहे. ताब्यात घेऊन गेल्यानंतर माझ्यावर कोणतीही कारवाई केलेली नाही. त्या ठिकाणी थेट जिल्हाधिकारी यांच्याकडे घेऊन जाण्यात आलं आणि या मुद्द्यासंदर्भात जिल्हाधिकाऱ्याकडे मी भूमिका मांडली. जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला या 2 दिवसात तहसीलदारने जो काही ठराव बनवून पाठवलेला आहे की ग्रामपंचायतकडे ही जागा 2 गुंठे वर्ग करून त्याला अधिकृत करून त्या ठिकाणी बुद्ध विहाराची बजेटची सुद्धा घोषणा झाली पाहिजे असा प्रस्ताव आणि मंजुरी या 2 दिवसात तयार होणार आहे. आणि हा आमच्या आंदोलनाचा खऱ्या अर्थाने विजय की आम्ही या लढ्यातून हा मुद्दा राज्यव्यापी करू शकलो आणि त्या ठिकाणी अधिकृत जमीन अधिग्रहण करण्यासाठीची प्रक्रिया मोठ्या प्रमाणात जिल्हाधिकाऱ्यांनी सुरू केल्याचे सगळे कागदपत्र सुद्धा मला दाखवण्यात आले. ॲडिशनल SP यांच्याशी भेट झाली.
त्या ठिकाणी त्यांनी या गावात 144 लागलेली अनेक काही त्यांच्याकडे इनपुट आउटपुट असल्यामुळे आम्ही घेऊन गेलो नाहीत अशी सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी भूमिका मांडली. आणि एकंदरीत मोठ्या स्तरावरती आज हा मुद्दा आमच्या माध्यमातून मार्गी लागलेला आहे. परंतु आम्ही सुद्धा ठणकावून सांगितलंय की कोणत्याही परिस्थितीत कंधारला मी जाणार म्हणजे जाणार. मला त्यांनी 2 दिवस या ठिकाणी दिलेले आहेत की 2 दिवसात आम्ही प्रश्न मार्गी लावतो आणि येणाऱ्या 8 ते 10 दिवसात पुन्हा एकदा या ठिकाणी आम्ही कंधारकडे जाणार आहोत. माझ्या समाज बांधवाला मी भेटणार आहे. कोणताच मायचा लाल माझ्या समाज बांधवाला भेटण्यापासून मला वंचित ठेवू शकत नाही. याद राखा, पॅन्थरचा आवाज दाबणं या ठिकाणी कुणीही या महाराष्ट्रात करू शकत नाही. आणि म्हणून आज आम्ही या ठिकाणी आमचा प्रश्न सुद्धा मार्गी लागला. समाज बांधवांना मी भेटलो. गुंटूर गावातल्या काही ठराविक 4-10 कार्यकर्त्यांना सुद्धा पोलिसांनी माझ्याशी भेट घालून दिली. सर्व सुरक्षित आहेत आणि सगळ्यांची ताकद या ठिकाणी वाढलेली आहे की आमचा मुद्दा राज्यव्यापी झाला. आमच्यासाठी या ठिकाणी मी जो लढा आज दिला तो महत्वाचा लढा त्यांना वाटतोय की मी सुखरूप आहे. महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांना सॅल्यूट आहे. हीच आंबेडकरी चळवळ आहे. अनेक पक्ष असतील, अनेक गट असतील, अनेक संघटना असतील, अनेक संस्था असतील, अनेक विचार असतील, पण जेव्हा आपल्या भावाला अशा पद्धतीने उचलून गाडीत नेलंय त्यावेळेस सगळेच असणारे या ठिकाणी ऍक्टिव्ह झाले आणि मोठ्या प्रमाणात आमच्या पाठीशी उभा राहून त्या ठिकाणी SP असतील, PI असेल, सर्व स्तरावरती त्यांनी या ठिकाणी पाठपुरावा करून आम्हाला सुखरूप कसं बाहेर काढता येईल यासाठी प्रयत्न.